तर मित्रांनो, हे आहे भक्ती शक्ती निगडी येथील छत्रपती शिवाजी महाराज तुकाराम महाराजांचं शिल्प आणि त्याच पवित्र प्रांगणामध्ये तुम्हाला भगवा झेंडा पण फडकताना दिसतोय. आणि याच प्रांगणामध्ये देशातील सर्वात उंच झेंडा आम्ही उभारतोय असं सांगून दोन हजार एकोणीसला या ठिकाणी एक झेंडा उभा केला. जवळपास मला वाटतं साडेतीन ते चार कोटी रुपये हे झेंडा म्हणजे हे खांब काढण्याचं त्यावेळेचं बजेट होतं आणि तो झेंडा उभारला गेला आणि त्याच्यानंतर इथे तिरंगा झडका झेंडा फडकवण्यात आला. आज नऊ ऑगस्ट हे क्रांती दिन आहे. आपल्याला काही झेंडावर दिसत नाही. हीच मोठी क्रांती आहे बरं का, की ज्या कामासाठी झेंडा लावला तो झेंडा तिथून गायब आहे. अजेंडा काय हेच लक्ष द्यायला मला तयार नाही आहे. त्याच्यामुळे हा एवढा मोठा म्हणजे सगळ्या परिसरातून तो दिसणारा झेंडा हा दिसत नाही लोकांना. आणि विशेष म्हणजे हे झेंडा लावण्याचं जे कंत्राट आहे, मेंटेनन्स आपण त्याला म्हणू, बांधलं एकाने दुल वापरायला दुसऱ्याला दिले, चालवायला तिसऱ्याला दिले, असं सगळं रामायण आहे याच्यामध्ये. आणि हे जवळपास वर्षाला एकोणपन्नास लाख रुपयाचं हे कॉन्ट्रॅक्ट आहे मित्रांनो. दोन हजार एकोणीसची मी फिगर सांगतोय. आता प्रशासक राजे कदाचित ते सत्तर लाख, ऐंशी लाख, नव्वद लाख, दीड कोटी हे हे पण असू शकतं. अधिकाऱ्यांशी मी बोललो, ते म्हणले सुट्ट्यात साहेब आज सोमवारी सगळे डिटेल तुम्हाला सांगतो, सोमवारी आपण ती घेऊ. पण आज नऊ ऑगस्ट क्रांती दिनाची पोझिशन अशी आहे की एकोणपन्नास लाख रुपये दोन हजार एकोणीसला त्याच्यात वाढती रक्कम जाणार आहे. म्हणजे जवळपास तेरा हजार रुपये रोजचा खर्च आहे मित्रांनो या झेंड्याचा. हा असा झेंड्यावरती दोन आणि झेंडाच नाही बरोबर का, म्हणजे जसा झेंडा ढगाला भिडलेला आहे तसा भ्रष्टाचार सुद्धा ह्या ढगाला आकाशाला भिडलेला आहे, अशा प्रकारे मला ह्याच्यातून सांगता येईल मित्रांनो. तर या झेंड्यावरती एकोणपन्नास लाख रुपये वर्षाला म्हणजे तेरत्रिक एकोणचाळीस जवळपास तेरा हजार रुपये दिवसाला हा झेंड्यासाठीचा खर्च. हा अजेंडा काय मित्रांनो, नागरिकांच्या खिशातून एवढा पैसा उकळण्यापेक्षा याच पैशांमधून कितीतरी पोरांना आपण परदेशामध्ये शिक्षणासाठी पाठवण्यासाठी शिष्यवृत्ती देऊ शकलो असतो, इथे कितीतरी शाळांना चांगले चांगले स्किलचे कोर्सेस देऊ शकलो असतो, पण त्याच्यामध्ये पैसे खायला मिळत नाहीत. पुढाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना फक्त इंटरेस्ट एकाच गोष्टीत असतो, खायला कशात मिळेल. अरे खाणार किती तुम्ही, झेंड्यात सुद्धा पैसे खाल्ले गेंड्याच्या कातडीच्या अधिकाऱ्यांनो, तुमचा अजेंडा तरी काय, कुठे फेडताल चांडाळांनो ही पाप. आणि लक्षात घ्या, क्रांती दिन आहे, क्रांतीचा दिवस जवळ आहे आणि क्रांतीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. हे सगळे भ्रष्टाचारी जेलमध्ये ठासल्याशिवाय राहणार नाही.